आयुष्यात काय करावं आणि काय नाही हेच कळत नाही, मार्ग मिळत नाही, बऱ्याचशा अडचणी ह्या सामोरे येतात, त्या अडचणीतून बाहेर कसं निघायचं हेच समजत नाही आणि डोळ्यापुढे एकदम काळोख झालेला आहे, त्या डोळ्यापुढच्या अंधारामुळे मार्ग मिळत नाही, आयुष्यात खूप थकून गेला आहात का? तर चला मग आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, बऱ्याचशा सेवा केलेल्या आहेत, बरेचसे काही उपाय केलेले आहेत, बरेचसे काही तोडगे केलेले आहेत स्वामी सेवेमध्ये आल्यावर आपण, पण या सर्व काही आपले जे काही प्रयत्न आहेत तर त्या प्रयत्नाला यश मिळत नाही. जे आपण सेवा करत आहोत तर ती सेवा पूर्णपणे होत नाही आणि आपण जेवढ्या अडचणीतून बाहेर निघायचा प्रयत्न करू तेवढाच आपल्या डोळ्यासमोर काळोख येत आहे, अंधार येत आहे आणि याच्यातून बाहेर कसं निघावं हेच समजत नाही. अशा प्रकारे बऱ्याचशा जणांच्या आयुष्यात अशा तक्रारी होत असतात. तर मग आपण स्वामींची सेवा तर खूप करत आहोत, स्वामी मार्गात तर आपण आहोत, तरी पण आपली सेवा केलेली स्वामी महाराजांपर्यंत पोहोचत नाही. तर त्याच्यासाठी काय करायचं? तर त्याच्यासाठी आज मी तुम्हाला प्रत्यक्ष गुरुमाऊलींनी सांगितलेला दिंडोरी प्रणित केंद्रातीलच हा छान असा उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर तो जर उपाय तुम्ही मनोभावेने आणि श्रद्धेने केला तर तुम्हाला याची प्रचिती आणि याचा अनुभव लवकरच येणार. आता बघा, आपण कोणतीही सेवा करताना मनोभावेतून श्रद्धेने करतच असतो, पण त्याच्यात पण काहीतरी आपले भोग, काहीतरी प्रारब्ध असतात ज्याच्यामुळे आपल्याला कोणत्या सेवेचे फळ मिळतं किंवा कोणत्या सेवेचं फळ मिळत नाही. तर आज छान आणि एकदम साधी अशी तुम्हाला ही सेवा सांगणार आहे. आता तुम्ही सेवा तर खूप केलेल्या आहेत, उपाय तर खूप केलेले आहेत, तोडगे पण केलेले आहेत, तरी पण याच्यात तुम्हाला कोणत्याच ह्याच्यात यश नसेल आलं तर स्वामींची ही प्रार्थना, स्वामींची सर्वात छान, सर्वात साधी आणि सोपी सेवा ती म्हणजे स्वामींचं नामस्मरण. बघा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण तुम्हाला फक्त तुमच्या मुखात घ्यायचं आहे. मग आता हे नामस्मरण आपण काम करत्या वेळेस, स्वयंपाक करता वेळेस, कधीही कोठेही हे नामस्मरण आपण घेऊ शकतो. याला कोणतेही बंधन नाही, कोणतेही अटी नाहीत, कोणतेही नियम नाहीत. तर ही अगदी सोपी आणि साधी ही सेवा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, आता ही सेवा सुरू करताना तुम्हाला संकल्प करूनच ही सेवा करायची आहे, कारण संकल्प केल्याशिवाय कोणतीच सेवा पूर्ण होत नसते. त्याच्यामुळे सर्वात आधी तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि स्वामी महाराजांसमोर बसून तुम्हाला आसन टाकायचं आहे आणि तुम्हाला दिवा लावायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि 2 उदबत्त्या लावायच्या आहेत. तर ही सेवा करताना तुम्हाला माळेची सुद्धा गरज नाही, माळ नसली तरी पण चालेल या सेवेला. ही सेवा तुम्ही स्वामी महाराजांच्या समोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर काय करायचं आहे, 2 उदबत्त्या तुम्हाला लावायच्या आहेत आणि त्या पूर्ण उदबत्त्या संपेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. बघा, एकदम शांत चित्तेने त्या पूर्ण स्वामी समर्थाच्या नामात तुम्ही पूर्ण गुंगून गेला पाहिजेत की तुमच्या आजूबाजूला कोण आहे किंवा काय आहे याचं तुम्हाला भानही नसू नये किंवा माझं हे काम राहिले, माझं ते काम राहिले, मला हे करायचं आहे, ते करायचं आहे, सर्व काही तुमचं काम घरातील आधी तुम्ही उरकून घ्या. सर्व काही काम झाल्यानंतरच तुम्हाला ही सेवा करायची आहे, म्हणजे तुमचं मन इकडे तिकडे भटकणार नाही. त्यामुळे सर्व काही कामे तुमची उरकून घेतली की नंतर तुम्ही स्वामी महाराजांच्या सेवेला, स्वामी महाराज आणि तुम्ही याच्यामध्ये दुसरं कोणीही नसून इतकं तुम्ही या सेवेमध्ये रंगून जायचं आहे की स्वामी महाराजांच्या एकदम असं की स्वामी महाराज प्रत्यक्ष तुमच्या समोर बसलेले आहेत. स्वामी महाराजांच्या प्रत्यक्ष स्वामी महाराज तुम्ही ज्यावेळेस स्वामींचं नामस्मरण करत आहात तर त्यावेळेस प्रत्यक्ष स्वामी महाराज तुमच्यासमोर बसून तुमच्या मुखातून जे नामस्मरण येत आहे तर ते स्वामी महाराज प्रत्यक्ष ऐकत आहेत. इथपर्यंत अंतकरणाने तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि या सेवेची प्रचिती तुम्हाला 100% आल्याशिवाय राहणार नाही. इतकीही प्रभावी सेवा आहे. बघा, कोणतीच अटी नियम नाही, फक्त तुम्हाला मांसाहार, आता स्वामी महाराजांची आपण सेवा करायची म्हणलं की आपल्याला मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे, कारण मांसाहार करून केलेली सेवा ही कधीच आपल्याला फळाला येणार नाही. त्यामुळे मांसाहार आपल्याला प्रत्येक सेवेत वर्ज्य करायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार आहात त्या दिवशी तर मांसाहार कसलाच करायचा नाही. आणि सेवेत तुम्ही जर ही तुम्ही 11 दिवसाची सेवा करा, 7 दिवसाची सेवा करा किंवा 21 दिवसाची सेवा करा, तोपर्यंत तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आणि ही सेवा तुम्ही एकदम मनोभावेने अंतकरणाने जर केली आणि स्वामी महाराजांना आतुरतेने डोळे बंद करून स्वामी महाराजांना आतुरतेने जर हाक मारली तर ही सेवा तुमची स्वामी महाराजांपर्यंत नक्कीच पोहोचणार आणि स्वामी महाराज तुम्हाला याची प्रचितीही नक्कीच देणार. ही एवढी ही प्रभावी सेवा आहे. तर ही आजची सेवा जी की आपल्या प्रत्यक्ष गुरुमाऊलींनी सांगितलेली ही सेवा आहे, तर ही सेवा तुम्ही आवर्जून करून बघा आणि या सेवेने तुम्हाला छान अशी प्रचिती, छान असा अनुभव जर आला तर नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगा की मला हा अनुभव आला या सेवेने, एवढी ही सेवा तुमच्यासाठी प्रभावी ठरणार आहे. तर चला मग आजपासूनच तुम्ही या सेवेला सुरुवात करा आणि याचा छान असा अनुभव आणि प्रचिती घ्या. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.